अरे तुला नेहमीचा दरवर्षी तुला किती वेळा
तर मित्रांनो, नुकताच शिमगोत्सव आपल्या कोकणामध्ये पार पडला. दोन दिवसापूर्वी त्याची सांगता देखील झाली. काही काही ठिकाणी अजूनही चालू आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणच्या रीतिरिवाज परंपरा वेगळ्या असतात किंवा कोणाकडे तीन दिवसाचा शिमगोत्सव असतो, कोणाकडे ती पाच दिवसाचा असतो, कोणाकडे सात दिवसाचा पण असतो. आता याच्यापेक्षा मला जास्त माहिती नाही, कोणाकडे नऊ दिवसाचा पण असेल. पण आमच्या गावामध्ये पाच दिवसाचा शिमगोत्सव असतो. पाच दिवसांनी त्याची सांगता देखील झाली आणि पाच दिवसामध्ये आपण पाच नाटकं पाहिली. सुरुवातीला आपण जे पाहिलं तर अमृता दशावतार नाट्य मंडळ परुळे यांचं जो दशावतारी प्रयोग होता तो आपण पाहिला. तो एक प्रयोग जर सोडला तर बाकी चार नाटकं जी पाहिली, सलग चार नाटकं, ती आपल्या गावातल्याच लोकांनी सादर केलेली होती. खरंच खूप सांगण्यासारखी गोष्ट आहे, खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर मित्रांनो, आजचा जो विषय आपला तो रात्र भूतांची या विषयावरती आपण व्हिडिओ बनवतोय. दोन वर्षापूर्वी हाच व्हिडिओ मी पोस्ट केला होता, त्याला जबरदस्त प्रतिसाद तुमच्याकडनं मिळाला. पण गेल्या वर्षी काही कारणास्तव मला तो व्हिडिओ शूट करता नाही आला, पण ह्या वर्षी म्हणून तुमच्यासाठी घेऊन आलो आहे हा व्हिडिओ. खरोखरच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असल्याने सगळ्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, अजून एक तुमच्यासाठी खुश खबर आहे. जसं मी व्हिडिओ बनवते, जसं मी कंटेंट क्रिएटर आहे, तसाच माझा एक मित्र आहे, तो पण अशाच प्रकारचे कंटेंट, एकदम मजेशीर कंटेंट तुमच्यासाठी सांस्कृतिक म्हणा, धार्मिक म्हणा किंवा असेच कोक कोकणातील खूप मोठे मोठ्या छान छान गमती जमती तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्या चॅनलचं नाव आहे मी मालवणचो. लक्षात ठेवा आणि कृपया करून सगळ्यांनी जसा मला सपोर्ट करता तसा त्याला पण सपोर्ट करा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओ आहे मांडावरची भूतं, म्हणजे माझ्या गावात होणारा सांगता समारोह आपण बघणार आहोत. जसं दोन वर्षापूर्वी बघितला होता आणि हा पण खूप मजेशीर व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल ना लगेच सबस्क्राईब करा. चला लगेच मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला चालू करूया.
काय नाही काय नाही काय नाही रे, काय नाही. चल चल. अरे तुला नेहमीचा दरवर्षी तुला किती वेळा घेतो. ए नाही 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 नाही, कोण नाही होतो, कोण नाही होतो. चल बघूया बघूया, चल बघूया, चल. नाही नाही, अरे तर कोण नाही, अरे तर कोण नाही, बघूया. ये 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 हकडे हकडे. तू
माका दिसता तुका तुका
कोण आहे? माका तो दिसता नाही नको, माका नाही दिसता.
तुका
तू तू काय कर, होय बस होय बस होय बस बस तू बस बस, बघूया कोण येतो. नाही नाही नाही, कोण नाही होतो, कोण नाही होतो.
दिसता माका दिसता.
तुया तुया दाखव दाखव दाखव. कोण नाही, कोण नाही, कोण नाही, कोण नाही.
ओम ह्रीं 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 स्वाहा.
थांब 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 थांब.
ओम ह्रीं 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 स्वाहा.
नमः, कालीमाताय नमः, चंडिका देव्यै नमः.
अरे बाबा ह्यो दर अरे बुवा दरवर्षी असं हा नवीन त्याचा काय एकदा उतरून द्या सगळा.
हा, हेच आहे, हेच आहे मान्यवर हो. आज शपथपूर्वक निवेदन करतो की या सुधारित जगातील अंधश्रद्धा, प्रत्येक मानवाच्या मनातील भूत पिशाच वेताळ मुंजवा अवगत नाव डाकिणी वेताळ हे लपलेले आहेत आणि प्रसंगी माणसाच्या मनात भीतीचं थैमान घालतात. याच्यावर एकच उपाय आहे, मन सक्षम करा, मन सक्षम करा, एवढं सक्षम करा. ए मनातील भूत प्रेत वेताळ मुंजवा मानकापा सर्व नष्ट होती. स्वतः तुम्ही बनायचं आहे सक्षम आणि ते शिवशंभोला साक्ष ठेवून.
बुवा याचे बराच काय काय नवीन नवीन दिसता.
जय शिवशंभो.
बघ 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 आता काय नवीन नवीन दिसता, तो सांगता काय खरा वाटता.
अरे काय दिसतंय तुला? भूत दिसतंय. हा, याच्या मनात भूत आहे. ठीक आहे, ठीक आहे. जय शिवशंभो.
रे बघ.
बाण भरवावा लागेल, बाण भरवावा लागेल. जय शिवशंभो. काली माताय नमः. तुम्ही ह्या ठिकाणी जवळ बसता कामा नये, बाणाच्या ठिकाणी जवळ बसता कामा नये. जय शिवशंभो, जय शिवशंभो, जय शिवशंभो, जय शिवशंभो, जय शिवशंभो, जय शिवशंभो, जय शिवशंभो.
वाट आवाज थोडं कमी झालो, आवाज थोडं त्याचा कमी झालो.
बालका शांत हो, शांत हो. चला,
शांत हो, शांत हो.
तुमचा अधिपती शिवशंकर स्मशानवासी, कैलासीचा नाथ, भूत प्रेताळ यांचा अधिपती, यांची शपथ आहे. चला लवकर या. चला.
बुवा हे बघा हिसरा घेता बघ.
शाबास, शाबास. हे मडकं फोडण्याआधी इथून निघून जायचं. काय पाहिजे तुला? काय कूड नाही मिळणार, कूड मिळणार नाही. बोल काय पाहिजे? बोल काय पाहिजे? काय पाहिजे तुला? खाजा मिळेल, मिळेल. खाजा घेऊन ये रे, खाजा घेऊन ये. या रे या, या. ए इकडे या. लाटेचा प्रहार नको असेल तर चुपचाप राहायचा. या पुढे या, पुढे या. तुला काय पाहिजे?
वडो वडो वडो
चल घे, हे ह्या वस्तू घ्या तुम्ही, या वस्तू घ्या, या वस्तू. आणि इथून चालते वा, चालते वा. चल ये. वडो सगळ्यांना वडा तिथून. या, हे घ्या, हे घ्या, चला. जय शिवशंभो, येताय नमः. काठीने काठीने हाणणार. चल ये लवकर. या या लवकर, या या लवकर. ए हळू करत बसायचं नाही, लवकर लवकर घ्या. हे घ्या, या वस्तू घ्या. चल चल या. चल लवकर या. ओम ह्रीम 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 ह्रीम. या या पुढे या, या मांडात या, मांडात या, मांडात या, या या. हा मिळेल मिळेल, या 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 या. हे घ्या, हे हे घ्या, हे भुताऐवजी हे भक्ष्य घ्या. अरे वा, हे तू दोनच बस. ये ये ये, हा डुक्कर मिळणार. ये हे आधी घे, हे हे घे, जा आणि नंतर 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 पाठीत डुक्कर मिळणार. ये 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 ये, लवकर ये. तू ये रे, ये तू ये. काली काली महाकाली, जय शिवशंकर. चल ये लवकर. ये रे, तू ये, तू ये, घे घे घे, केळी घे माझ्या. जय शिवशंकर. घे ते, घे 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 केळे घे, चल घे
होय.
घे घे रे घे, चल चल लवकर घे. असू दे, त्याला दिसत नाही, आंधळा होऊन तो गेलाय. चल या या, पुढे या, गंमत नको, गंमत नको, या. चला लवकर या, चला लवकर या. ओम ह्रीम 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 स्वाहा. तुम्ही नाही येत, आम्ही मान संपवणार, उडून जाणार. चला घ्या, चल. ओम ह्रीम ह्रीम ह्रीम. चल
जवळ का दिसता
चल.
झाले.
हो झाले. चला
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्याने लगेच पहिलं सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.